नमस्कार मित्रांनो, दररोज नवीन या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजचे कांद्याचे बाजारभाव काय आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघू शकता की कोणत्या भागामध्ये कांद्याचे भाव किती आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण बघणार आहोत. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. तर कोल्हापूरमध्ये बघू शकता की अठराशे रुपये ते एक हजार रुपयापर्यंत कांद्याचे भाव आहे. त्याचप्रमाणे अकोल्यामध्ये जास्तीत जास्त तेराशे रुपये ते हजार रुपयापर्यंत भाव आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये कांद्याचे भाव एक हजार ते सहाशे रुपयापर्यंत आहे. कराडमध्ये चौदाशे ते चौदाशे रुपयापर्यंत कांद्याचे भाव आहे. त्याचप्रमाणे सोलापूरमध्ये कांद्याचे भाव सोळाशे ते सातशे रुपयापर्यंत आहे. जळगावमध्ये पंधराशे ते नऊशे रुपये कांद्याचे भाव आहे. धाराशिवमध्ये बाराशे ते हजार रुपयापर्यंत कांद्याचे भाव आहे. नागपूरमध्ये बाराशे ते एक हजारापर्यंत आहे. अमरावतीमध्ये बाराशे ते नऊशेपर्यंत कांद्याचे भाव आहे. त्याचप्रमाणे सांगलीमध्ये तेराशे ते नऊशेपर्यंत भाव आहे. पुणेमध्ये तेराशे ते बाराशे रुपयापर्यंत भाव आहे. मोर्शीमध्ये बाराशे ते नऊशेपर्यंत कांद्याचे भाव आहे. वसईमध्ये तेराशे ते साडेआठशे रुपयापर्यंत कांद्याचे भाव आहे. अमरावती बारामतीमध्ये बाराशे ते नऊशेपर्यंत भाव आहे. शेगाव एकमध्ये तेराशे ते बाराशे रुपयापर्यंत भाव आहे. शेगाव दोनमध्ये नऊशे ते सातशे रुपये भाव आहे. शेगाव तीनमध्ये पाचशे ते साडेतीनशे भाव आहे. त्याचप्रमाणे नागपूरमध्ये बाराशे ते एक हजारापर्यंत भाव आहे. येवलामध्ये बाराशे ते आठशे रुपयेपर्यंत भाव आहे. नाशिकमध्ये पंधराशे ते नऊशे रुपयापर्यंत भाव आहे. लासलगाव विंचूरमध्ये हे चौदाशे ते बाराशे रुपये भाव आहे. किन्नर नायगावमध्ये बाराशे ते नऊशे रुपये भाव आहे. राहुरीमध्ये चौदाशे सातशे रुपये भाव आहे. मनमाडमध्ये तेराशे ते अकराशे रुपये भाव आहे. त्याचप्रमाणे पिंपळगावमध्ये सोळाशे ते अकराशे रुपये भाव आहे. पिंपळगाव साखरखेड्यामध्ये अकराशे ते नऊशे रुपयांपर्यंत भाव आहे. भुसावळमध्ये बाराशे ते हजार रुपयापर्यंत भाव आहे. तुमच्या भागामध्ये किती भाव आहे ते कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.